नमस्कार मित्रांनो, तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत sarpanch पदाबद्दल. नक्कीच तुम्हाला sarpanch पद हे ओळखीचेच असेल, पण sarpanch पद हे निवडून येण्यामागे नेमके कोणते कोणते कारण असतात, त्याच्यामागे त्यांचे कार्यकर्ते काय काय युक्त्यावर लढवतात आणि निवडणुकीच्या मागे काय काय गौड लपलेले असते व त्याच्या मागील सर्व गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Khabar Vishwa या चॅनलवर आपले स्वागत आहे. sarpanch kase bantat हे तर आपण जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी आपल्याला ग्रामपंचायत वार्ड कसे ठरतात हे जाणून घेणे आवश्यक आहे.
ग्रामपंचायतीची निवडणूक कशी होते ते पाहण्या अगोदर एखाद्या भागाला ग्रामपंचायत म्हणून ओळख कशी मिळते ते आधी माहिती असणे आवश्यक आहे. एखादं क्षेत्र किंवा भाग ज्याची लोकसंख्या एक हजारापेक्षा जास्त आहे आणि दरडोई उत्पन्न किमान दहा रुपये आहे, अशा क्षेत्राला गाव म्हणून मान्यता दिली जाते. अशा मान्यताप्राप्त गावात ग्रामपंचायत स्थापन करण्यात येते. पण जर लोकसंख्या सहाशे किंवा त्यापेक्षा कमी असेल तर काय? अशा परिस्थितीत दोन किंवा तीन गावात मिळून जी ग्रामपंचायत असते तिला गट ग्रामपंचायत म्हणतात. सरपंचांची निवड अशाच एका ग्रामपंचायतीतून होते. गावातील मतदार गुप्त पद्धतीनं ग्रामपंचायतीच्या सदस्यांची निवड करतात आणि मग या सदस्यांतून सरपंचाची निवड केली जाते. ग्रामपंचायतीमधील सदस्यांची संख्या ही गावाच्या एकूण लोकसंख्येच्या आधारे ठरवण्यात येते. ग्रामपंचायतीत कमीत कमी सात तर जास्तीत जास्त सतरा सदस्य असू शकतात.
तर अशा प्रकारे सरपंचाची निवड केली जाते. तरी तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.